पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि माणसाचे
राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायत अधिकारी शकिला उस्मान पठाण यांना मारहाण केली गेली आहे. त्यांना गावातीलच अतिक्रमणधारकांनी मारहाण केली आहे. याच्या निषेधार्थ राहुरी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी काम बंद आंदोलन करत तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. तर आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील असंही सांगितलं गेलंय.
राहुरी तालुक्यामध्ये आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून जाहीर करावा, कारण आज सकाळी म्हैसगावच्या ग्रामपंचायत अधिकारी शकिला शेख मॅडम या आपल्या पठाण मॅडम या आपल्या नियमित काम करीत असताना वसुलीच्या माध्यमातून या ठिकाणी त्या गेलेल्या होत्या आणि म्हैसगाव येथील जे पतसंस्था आहे त्या पतसंस्थेच्या ठिकाणी वसुलीच्या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी जे न्यायालयाच्या मार्गाने जे अतिक्रमण पाडलेलं आहे ते अतिक्रमणधारक त्या ठिकाणी आले आणि त्या अतिक्रमणधारकांनी मॅडमवरती भ्याडा असा हल्ला केलेला आहे. महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये आपण महिलेला माते समान मानतो, त्या माते समान मानणाऱ्या आईवरती या ठिकाणी या लोकांनी प्राणघातक असा हल्ला केलेला आहे. त्यामध्ये या भगिनी आहेत त्या गंभीर स्वरूपाच्या जखमी झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे त्यांच्या सभोवताली जे लोकं होती त्यांचाही प्राणघातक हल्ल्यामध्ये भरपूर असं नुकसान झालेलं आहे. त्यांचं शारीरिक व्याधी त्यांना जडलेल्या आहेत, नाकातोंडातमधून रक्त स्राव झालेला आहे. अतिशय निंदनीय गोष्ट आहे की ज्या ज्या भूमीमध्ये आपण चांगलं काम करतोय तर या ठिकाणी अतिशय खेदाची गोष्ट आहे की आपण काम करीत असताना आपल्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही पोलीस स्टेशनची आहे आणि पोलीस स्टेशनची जबाबदारी असताना सुद्धा पोलीस स्टेशन ते ज्यावेळेस फिर्याद घेतात त्या त्या ठिकाणी आरोपीला ठेवलं जातं. महिला कर्मचारी आहे ती त्या ठिकाणी घाबरते. आम्ही PI साहेबांना सांगितलं की आरोपींना बाजूला करा, परंतु अद्यापपर्यंत आरोपींना कोणत्याही प्रकारे बाजूला केलेलं नाही. त्याच ठिकाणी त्या महिला कर्मचाऱ्यावरती आरोप नोंदवण्याचं काम चालू आहे, परंतु आमची संघटनासुद्धा त्याचप्रमाणे खंबीर आहे. ग्रामसेवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक या ठिकाणी आव्हान करतो की जोपर्यंत आरोपीवरती गुन्हा दाखल होत नाही आणि त्याला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही.
अशी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पूर्ण पंचायत समिती असेल, त्याचबरोबर सगळे पंचायत समिती अंतर्गत जेवढे वेगवेगळे विभाग असेल संपूर्णपणे या ठिकाणी आम्ही बंद करणार आहोत. अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निवेदन माननीय तहसीलदार, माननीय गटविकास अधिकारी, त्याचबरोबर PI साहेब यांना या ठिकाणी दिलेलं आहे आणि संपूर्ण कामकाज या ठिकाणी राहुरी तालुक्याचं आम्ही बंद करणार आहोत, हीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
ग्रामपंचायत अधिकारी शकिला उस्मान पठाण यांच्या तक्रारीवरून राहुरी पोलिसात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C News Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.